लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही KYC पूर्ण केली असेल, जर तुम्हाला माहिती नसेल की माझी KYC पूर्ण झाली की नाही, तर तुम्ही लाडकी बहीण KYC जो पेज आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आपण पाहून घेऊ. लाडकी बहीण इथं लाडकी बहीण महाराष्ट्र गोविंद याच्यावर क्लिक करून तुम्ही पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा आणि जा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि जो तुमचा आधार कार्ड नंबर असेल तो तुम्ही इथे टाका. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्ही पुन्हा इथे तुमचा जो कॅप्चर आहे तो टाकून घ्या. 583521 हा आपला कॅप्चर आहे आणि इथं मी सहमत आहे ते क्लिक असे निळा टिक झाली का ते पाहून घ्या. मी जी केली आहे त्याच्यामुळे होत नाही. OTP पाठवा. तर तुम्ही पाहू शकता की वॉर्निंग या आधार कार्ड क्रमांकाची e-KYC पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही सोप्या पद्धतीत आणि सरळ सोप्या भाषेत समजून घेता. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi lobbyला. धन्यवाद.